नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. काय महायुतीच्या आमदारांचाच सरकारवर विश्वास नाही का? हा प्रश्न यासाठी उद्भवतो की एकनाथ शिंदेचे अतिशय सभ्य आमदार संजय गायकवाड, बुलढाणा जिल्हा, बुलढाण्याचे आमदार आहेत ते, यांनी जे MLA निवासचं जे कॅन्टीन आहे, आकाशवाणी कॅन्टीन म्हणतात त्याला, त्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला हाण हाण हाणला, मारला. बिचारा ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. तो व्हिडिओ व्हायरल झाला. मनाची नाही तर कमीत कमी जनाची ठेवून एकनाथ शिंदेनी सांगितलं की हे फार चुकीचं झालं, हे असं व्हायला नको होतं, मी संजय गायकवाडला समज देतो. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी व्हिडिओ पाहिला, असं व्हायला नको होतं. आमदारांची काही प्रतिष्ठा असते, तुम्हाला कशाबद्दलची तक्रार असेल तर तुम्ही त्याची तक्रार नोंदवावी. हाणमार करणं किंवा कोणाला मारणं कर्मचाऱ्याला कुठल्या, हे अशोभनीय आहे. आणि मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्या कॅन्टीनच्या तक्रारीबद्दल लक्ष द्यावं. पण फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. तो जो मार खाल्लेला मुलगा आहे कॅन्टीनमधला, योगेश शेट्टी, त्याला न्याय कोण देणार? की त्याला मारहाण करून हा जो गुंड आहे हा असाच मोकाट सुटणार? आणि त्याला एकनाथ शिंदेची काही किंमत नाही आणि देवेंद्र फडणवीसांची काही किंमत नाही. तो राजरोसपणे सगळ्या टीव्हीला, NDTV असो मराठी, TV9 Marathi असो, BBC असो, सगळ्यांना ठासून सांगतो तो, मी केलं ते खरं केलं. 30 वर्षापासून मी इथे जेवतो, मागच्या 5.5 वर्षापासून इथे राहतो. वारंवार तक्रारी करून सुद्धा जेवणाचा दर्जा नीट करत नाही हा कॅन्टीनवाला. शिळं खाऊ घालतो, 15 दिवसाची अंडी, 15-15-20 दिवसाचं नॉनव्हेज, भाज्या.
तो जर तसं ऐकत नसेल तर मग त्याला हीच भाषा समजते म्हणून मी मारलं. म्हणजे महाराष्ट्रात कायदा व्यवस्था नाहीच आहे हे थोडं आता आमचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नोट केलं पाहिजे. हे त्यांचे आमदार म्हणतात. आणि वर बाळासाहेबांचं नाव घेऊन, कारण आजकाल काय झालं, फॅशन झाली, आपण घाण करून ठेवायची आणि मोठ्या माणसाची नावं घेऊन त्याच्यावर चादर टाकायची. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं, कोणी जर मला विष देऊन मारत असेल तर मी काय त्याला सोडू का? अरे पण त्यांनी विष दिलं का? जर कॅन्टीनमध्ये विषच घालत असेल तर मग महाराष्ट्र सरकार काय करतंय? रात्री 10, 10:30ला तुम्ही अंगात बनियन, कमरेला टॉवेल गुंडाळून सरळ रूममधनं येता, घाणेरड्या शिव्या घालता, तिथं बसलेल्या बाकी सभ्य लोकांना सांगता जेवू नका आणि जेवले तर तुम्ही पैसे देऊ नका, आणि मारहाणीला सुरू करता. कुठली ही कायदा व्यवस्था? आमदार म्हणून काही लाज आहे की नाही? त्या बुलढाण्याच्या लोकांनी काय किती त्यांना म्हणजे निर्लज्ज वाटत असेल, लाज वाटत असेल त्यांना, निर्लज्ज नाही लाज वाटत असेल बुलढाण्याच्या लोकांना की कसा आमदार दोन वेळापासून आम्ही निवडून देतोय. हा जो आहे संजय गायकवाड, ही फार मोठी हस्ती आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली. 2014मध्ये ते मनसेकडनं निवडणूक लढले, हारले, मग ते शिवसेनावासी झाले. 2019मध्ये 841 मतांनी जिंकले, पुढे 2024मध्ये पुन्हा जिंकले, त्यावेळेला ते एकनाथ शिंदेकडे गेले. जम्पिंग जॅक आहे, पर्यटक आहे तो, राजकीय पर्यटक, 9वी शिकलेला आहे. आता काही शिक्षणाबद्दल आपण काही बोलायचंच नाही. इथे पंतप्रधानच एंटायर पॉलिटिकल सायन्सची डिग्री घेऊन फिरतात, ज्या कुठल्याच कॉलेजमध्ये शिकवले जात नाही. तिथे हा कमीत कमी 9वी शिकलेला, याच्याकडे सर्टिफिकेट तरी असेल. आणि वरून सांगतो तो मला जुडो येतो, कराटे येतो, कुस्ती पण येते, मी जिममध्ये जातो आणि मला तलवारी चालवता येते. ज्या लोकांना बाउन्सर म्हणून कुठे बारमध्ये राहायचं होतं, दुर्दैवाने ते हे आपल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे, असे लोक विधानसभेमध्ये बसतात. आणि यात त्यांच्या चुकीपेक्षा लोकांची चुकी आहे की आपण त्यांना निवडून देतो. सर्वात मोठी चुकी त्या राजकीय दलाची आहे की ती अशा लोकांना तिकीट देतं.
आणि काही त्याच्यावर भरपूर क्रिमिनल केसेस आहेत तसं नाही आहे. याच्या अगोदर त्यांनी राहुल गांधी, कारण आता नवी क्लास पास म्हटल्यावर राहुल गांधी इंग्लिशमध्ये काय बोलले हे याला कसं कळणार? राहुल गांधींना एक प्रश्न विचारला तेव्हा ते इंग्लंडमध्ये असताना कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी, हे इंग्रजीमध्ये विचारला त्यांनी, एक आरक्षण म्हणजे जे रिझर्वेशन आहे कुठपर्यंत राहील? राहुल गांधी म्हणाले जोपर्यंत भारत प्रगतिशील भारत होत नाही, प्रत्येक माणसाचा विकास होत नाही, तोपर्यंत रिझर्वेशन राहील. एक वेळा भारत पूर्ण विकसित झाला, सगळ्या एका एका माणसाचा विकास झाला, मग रिझर्वेशनची गरज नाही. ते इंग्लिशमध्ये बोलले, नंतर रिझर्वेशनची गरज नाही असं बोलल्यावर तेवढंच घेऊन भाजपावाल्यांनी पूर्ण रान उठवलं आणि मग लगेच संजय गायकवाडनी 11 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं की जो कोणी राजीव गांधीची जीप छाटून आणेल त्याला मी 11 लाख रुपये देईन. हे आमदार आमचे, त्यांना माहिती नाही राहुल गांधींनी काय सांगितलं, इंग्रजीमधलं होतं, यांनी रान उठवलं आणि यांनी सुरू केलं बोलायला. त्याच्याविरुद्ध एक केस रजिस्टर आहे. कोणी विचारलं का हो तुमच्या गळ्यात हे जे सोन्यामध्ये मढलेला जो आहे नख, त्यामुळे वाघाचं आहे, वाघाचं. 1987 मध्ये मी वाघाची शिकार केली, स्वतः शिकार करून वाघ मारला आणि मग त्याचा नख आपल्या गळ्यात टाकला. अंधश्रद्धा. वाघाची शिकार केली असं कॅमेऱ्यावर बोलून ॲग्री केलं, त्याच्याबद्दल त्याच्या विरुद्ध राज्यातला जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याच्यावर पुन्हा केस रजिस्टर झाली. आता इतक्यात ही 2024ची निवडणूक झाल्यावर, कारण असे लोक जे आपल्या करदात्याच्या पैशातनं जे पोलीसवाल्यांना आपण पगार दिले जातो अशा पोलीसवाल्यांची सेवा घेतात. याच्या गाडी धुताना, याचा पोलीसवाल्याच्या सेवेत जो होता तो गाडी धुताना याची एक व्हिडिओ व्हायरल झाला. मग यांनी लगेच त्याच्यावर चादर टाकून सांगितलं, म्हटलं की तो पोलीसवाल्याने उलटी केली होती म्हणून तो धुत होता. आणि त्याला कुठेही झालेल्या प्रकाराबद्दल काहीही त्याला कुठेही पश्चाताप नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे जो म्हणतात की मी त्याला समज देतो आणि चांगलं नाही, तर तो एकनाथ शिंदेची किती इज्जत ठेवतो हे समोर आलं. आणि देवेंद्र फडणवीसांनी जी नाराजगी जाहीर झाली त्या देवेंद्र फडणवीसच्या नाराजीला तो आपल्या पायाच्या म्हणजे चपलीच्या टोकावर उडवून लावतो.
बाळासाहेबांचं नाव घेतो. बाळासाहेबांनी सांगितलं, जर तुला कोणी विषच दिलं असेल तर आतापर्यंत किती लोक मेली त्या कॅन्टीनमध्ये विष खाऊन? डाळ चांगली नव्हती म्हणून हा भांडायला गेला तिथे. याला माहित आहे शेतकरी किती आत्महत्या करतात विदर्भात? 3 महिन्यात 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अरे त्याला डाळीचं पाणी मिळत नाही आणि तू डाळ चांगली झाली नाही म्हणून गुंडगिरी करतो. चुकी त्याची संजय गायकवाडची नाही, चुकी एकनाथ शिंदेची आहे की याला तिकीट दिलं, आणि चुकी बुलढाण्याच्या त्या जनतेची आहे, मतदातांची आहे की ज्यांनी याला निवडून दिलं. आज रोखठोकमध्ये इतकंच. उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.